भगवंताची कृपा खरोखर भगवंताच्या कृपेशिवाय बाकी गोष्टी असून वा नसून सारख्याच आहेत एखादी मुलगी लग्न होऊन सासरी गेली तेथे सासू सासरा दीर ननन जावा वगैरे सर्व लोकांचे तिचे चांगले आहे पण नवऱ्याशी मात्र पटत नाही तर तिला खरंच सुख समाधान मिळणार नाही परंतु समजा नवऱ्याशी चांगली आहे पण इतरांशी तितकेच ठीक आहे तर तिचे आडणार नाही तसेच एखाद्याच्या आजारात पैसा डॉक्टर औषध माणसाची मदत वगैरे सर्व गोष्टी अनुकूल आहेत पण त्यात भगवंतीच्या कृपेचा हात नसला तर सर्व व्यर्थ आहे याच्या उलट भगवंताची कृपा आहे पण इतर गोष्टीचा अभाव आहे तरी काम भागते म्हणून सर्व बाबतीत भगवंताच्या कृपेची गरज आहे आणि ती मिळवणे आहेत त्याचे स्मरण हाच एक मार्ग आहे समजा एखादी कुरूप मुलगी आहे पुष्कळ ठिकाणी तिला दाखवली पण ती नापसंत झाली नंतर एकाने तिला पाहिले आणि एकदम पसंत आहे म्हणून सांगितले ते पसंत झाली की सौभाग्याचे सर्व गुण जसे जसे तिच्यामध्ये येतात त्याप्रमाणे ज्याच्यावर भगवंताची कृपा झाली त्याचे काम पूर्ण झाले मग मग त्यांनी किती पाप आणि किती पुण्य केले आहे हे कोण पाहतो भगवंताची कृपा सर्वांवर अर्थात आपल्यावरही आहे आपल्याला आपल्यावर कृपा आहे अशी आपली खात्री झाली की ती प्रकट होते कृपा म्हणजे भगवंताशी एका एक कृपातच मी पिईन तर आईच असे म्हणून वासरू मारत आणि पासते त्याप्रमाणे आपण भगवंताशी अन्यतेने वागले तर त्याचे नामच मागितलं तर तो कृपा करत करतोच करतो आपल्याला हव्यात या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे हे त्याची खरी कृपा भगवंता तू माझ्यावर कृपा कर असे सांगणे म्हणजे मी कृपेला लायक नाही त्या माझ्यावर कृ तू कृपा कर असे म्हणण्यासारखेच आहे जो लायक नाही त्याच्यावर कृपा कशी होईल त्याप्रमाणे डोंगरावर आपण शब्द काढला तर त्याला उत्तर म्हणून आपला शब्द प्रतिध्वनी रूपाने येतो त्याप्रमाणे भगवंताच्या प्रार्थनेनेच प्रतिध्वनी त्यांच्या कृपारूपाने येतो भगवंताच्या कृपेनेच त्याचे नाम आपल्या मुखात येते भगवंताची कृपा आपल्यावरही आहेच असे म्हणावे ते काम करत असतेच आपणच आपल्या शंकेने ते झाकून टाकू नये पुष्कळ केलेले देखील शंकाने व्यर्थ जाते आपण नाम सोडणार नाही हे नक्की ठरले की आपली वृत्ती न शंका होते जे भगवंताचे आहेत ते आहुतिक नाम घेतात कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही काळात आणणे वाटेल त्या अवस्थेत घेण्यासारखी एक भगवंताचे नामच तेवढे आहे बोला